महाराष्ट्रात सध्या जातीपातीचे राजकारण होत आहे. मला विचाराल तर मी कधीही जातपात मानली नाही, असे सांगतानाच जो मेरे सामने जातपात की बात करेगा मैं उसे लात मारूंगा अशा शब्दात आपल्या खास शैलीत केंद्रीय रस्ते परिवहन व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी शुक्रवारी परखड मत मांडले.
मी माझ्याकडे यावेळी निवडणुकीला उभं होतो. तर महाराष्ट्रात सध्या जातीवाद खूप झगडे सुरू आहेत आणि मी पण बावनकुळेंना आणि देवेंद्रला म्हटलं की या वादात आपली अडचण होईल. तर मी एक ठरवून टाकलं की जातीयवाद पाळायचा नाही. कुठलाही माणूस जो आहे तो जातीने मोठा नाही आहे, तो गुणाने मोठा आहे. आणि या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि मी ठरवलं, माझ्या आता माझ्याही मतदारसंघात बावीस लाख मतदार, म्हणजे गोव्यापेक्षा जास्त, हा डबल, आणि चाळीस टक्के मुस्लिम आणि दलित आहे आणि सातत्याने काँग्रेस निवडून येणारा मतदारसंघ आहे. आणि आता मी उभा होतो तर माझ्या इकडले पाच आणि तिकडले पाच लंबे झाले पूर्ण, मी एकटा निवडून आलो. पण मी लोकांना सांगितलं की मी जात पात पाळणार नाही. जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात, असं सरळ पब्लिकली सांगितलं. आणि मी माझ्याकडे पाळत नाही ते, मला फरक पण पडला नाही. मी एकदा मुसलमानांनी माझ्याकरता संमेलन, दहा हजार लोक होते आणि मला आता मतं यावेळी कमी मिळाले, यावेळी थोडे मिळाले, मागच्या वेळी अजून कमी मिळाले, पण काही कारणाने त्यांनी सांगितलं मी आम्ही तुम्हाला आम्हाला वाटतं पण मत नाही देणार. तर मी त्यांना सांगितलं, तुम मत देने के पहले याद रखना, मैं प्योर चड्डी वाला हूं, आर एस एस वाला हूं, बाद में पछताओगे, पछताने के पहले सोचो, देना है तो दो, नहीं देना है तो मत दो, पर जो वोट देगा उसका भी काम करूंगा और जो नहीं देगा उसका भी काम करूंगा.